या ब्रह्ममुहूर्तावर आज्ञाचक्रामधनं आपल्या कल्पनेमधून श्री स्वामी समर्थांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश आता दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. बंद डोळ्यांमधून आपण स्वामींना बघत आहोत. आज्ञाचक्र आपल्या गुरूंचे स्थान, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार, आध्यात्मिक गुरूंचे खूप खूप आभार. दत्त गुरु माऊली त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. या कलियुगामधील दत्तगुरूंचा तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ, ज्यांनी आजच्या पवित्र दिवशी त्यांचे अवतार कार्य संपविले. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. या कलियुगामध्ये तारून नेणारे श्री स्वामी समर्थ यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. श्री स्वामी समर्थ. सुंदर असा गर्द निळा प्रकाश आज्ञाचक्रावर पडलेला आहे.
इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र, निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकहीना भीती तयाला. उगाची भीतोसी भय पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवीरे प्रचीती, न सोडी तया जया स्वामी घेई हाती. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हा मूळ मंत्र श्री स्वामी समर्थांचा, जे सदैवपणे कायम स्वरूपामध्ये आपल्या पाठीशी आहेत. गर्द जांभळा प्रकाश सहस्त्रहार चक्रावर पडलेला आहे. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. साक्षात श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद भरभरून आपल्याकडे येत आहेत. आशीर्वादाचा हात त्यांचा आपल्या मस्तकावर आहे.
प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. पूर्ण शरणागती श्री स्वामी समर्थांच्या पादुकांवर. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. कल्पनेमधून आपल्या दोन्ही मेंदूंवर ओम काढा, श्री स्वामी समर्थ काढा, बीजाक्षर हम काढा, Cho ku rei काढा, सेहेकी काढा. चांगल्या बुद्धिमत्तेद्वारे सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात होत आहेत. भरभरून श्री स्वामी समर्थांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि सावकाश श्वास सोडत स्वामींचा ध्यान आपण करत आहोत. श्री स्वामी समर्थ. इथला प्रत्येक अवयव श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादामुळे अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम मेंदूंचे. सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, जिचा संबंध आहे सूर्यग्रहाशी, तेजाशी. सूर्यासारखी ऊर्जा, तेज आपल्या दोन्ही मेंदूंना प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे सूर्यतत्वाचे. आता सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र या पवित्र मनुष्य योनीद्वारे पुण्यकर्मांचा साठा आपण करत आहोत. खूप आभार मानायचेच आकाश तत्वरूपी श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेले आहेत. प्रत्येक क्षणाला महाराजांचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. बंद डोळ्यांमधून पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपल्या शरीरातली 9 चक्र. त्या चक्रांना सातत्याने आपण रोज ऊर्जा देत आहोत. आजचा पवित्र दिवस श्री स्वामी समर्थांचा लीला दिन. जरी त्यांनी अवतार कार्य संपविले तरी त्यांची प्रचिती, अनुभूती प्रत्येक क्षणाला आपल्याला येत आहे. श्री स्वामी समर्थ. शरीरातली सगळी चक्र अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. देवांचे देवदूत चित्रगुप्त खांद्याच्या ठिकाणी आपल्या सूक्ष्म स्वरूपामध्ये बसलेले आहेत. आपल्या प्रत्येक कर्मांचा हिशोब ते लिहून ठेवत आहेत.
खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे. आपण अतिशय विचारपूर्वक प्रत्येक कर्म करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. श्री स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. शरीरातला प्रत्येक अवयव, प्रत्येक अवयवावर तुम्ही कल्पनेमधून श्री स्वामी समर्थ हा मंत्र बघण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, श्री स्वामी समर्थ काढा, बीजाक्षर हम काढा, Cho ku rei काढा, सेहेकी काढा. रेकी मास्टरनी मास्टरचा सिम्बॉल काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे. श्री स्वामी समर्थ. जन्म घेताना आपण काहीही घेऊन आलेलो नाहीये, जाताना पण काहीही घेऊन जाणार नाहीये. फक्त जर आपल्याला कोणाचं देणं असेल तर नक्की देऊन टाका. भावनिकदृष्ट्या जर आपण कोणाला दुखावलं असेल, मानसिक त्रास दिला असेल तर त्यांची आपण ह्या क्षणाला माफी मागत आहोत. कुठल्याही कर्मामध्ये आपण अडकून राहत नाहीये.
आपण शून्य आहोत. ही भावना आपली दृढ झालेली आहे. आयुष्य हे क्षणभंगूर आहे. आपला आत्मा अमर आहे. या पवित्र आत्म्याद्वारे आजच्या पवित्र दिवशी श्री स्वामी समर्थांशी आपण एकरूप होत आहोत. प्रामाणिकपणे आपल्या हातून ज्या चुका घडलेल्या आहे त्याची मान्यता आपण स्वामींसमोर देत आहोत. स्वामी, आम्हाला माफ करा. श्री स्वामी समर्थ. सावकाश आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. सुंदर असा हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. शिवशक्तीचे स्थान हिरव्या प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचंय. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थांच्या समाधी मंदिरामध्ये आपल्याला शिवलिंग दिसते. या शिवलिंगाचे महत्त्व असे आहे की महिन्यामधील शुक्ल पक्षामध्ये या शिवलिंगाचा मधला भाग हा श्वेतवर्णीय दिसतो आणि जेव्हा कृष्ण पक्ष सुरू होतो त्यावेळेस हे शिवलिंग कृष्णवर्णीय दिसते. साक्षात श्री स्वामी समर्थ या शिवलिंगाच्या स्वरूपामध्ये भरभरून सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत. खूप आभार मानायचे या पवित्र शिवलिंगाचे, शिवशक्तीचे स्वरूप, शक्तीची देवता, युक्तीची देवता महाबली हनुमानजींचे भरभरून वायू तत्वरूपी आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्यांचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. आपल्या अंतरंगामध्ये स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा. फक्त चांगलेच विचार श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या अंतरंगामध्ये येत आहे. आपल्याद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे सतत कल्याण होऊ दे हा विश्वास आपला दृढ झालेला आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. श्री स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. या प्राणवायूमध्ये श्री स्वामी समर्थांना बघण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे आपल्याला वायूचे दर्शन होत नाही त्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ अदृश्य स्वरूपामध्ये सदैव आपल्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. सूर्यग्रहाशी संबंधित असलेले हे अग्नितत्वरूपी चक्र सक्षम अग्नितत्वाद्वारे आपण आपल्या अन्नमय कोशाची काळजी घेत आहोत. अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. आज्ञाचक्रामधनं देवी अन्नपूर्णा स्वरूपामधील श्री स्वामी समर्थांना बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर अशी हिरवी साडी, कपाळाला लाल असा मळवट आणि त्यांचे आशीर्वादाचे हात. अन्नपूर्णा देवी स्वरूपातील श्री स्वामी समर्थ भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहेत.
या सुंदर स्वरूपाचे खूप आभार. श्री अन्नपूर्णा देवी नमो नमः. श्री स्वामी समर्थ. ज्या ज्या ठिकाणी श्री स्वामींची स्थाने आहेत त्या त्या ठिकाणी भरभरून अन्नदान होत आहे. श्री दत्तगुरु माऊलींना अतिशय प्रिय असलेले हे अन्नदान अखंडपणे या अन्नदानाचा होम सुरू आहे. खूप आभार म्हणायचे श्री स्वामी समर्थांचे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूंनी ठेवा. या ठिकाणी आहे दोन चक्र, हारा चक्र, प्राण चक्र. या दोन चक्रांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. शरीरामध्ये कार्यरत असलेल्या 72,000 नाड्या, या 72,000 नाड्यांचे उगमस्थान आपल्या नाभीच्या ठिकाणी. आता ह्या 72,000 नाड्यांमध्ये श्री स्वामी समर्थ मंत्र बघण्याचा प्रयत्न करा. भरभरून ऊर्जा या नाडीद्वारे शरीरभर पोहोचत आहे. त्यातल्या अतिशय मुख्य नाड्या चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी, ज्यांच्याद्वारे भरभरून चैतन्यमय ऊर्जा आपल्या ह्या स्थूल देहाला मिळत आहे. त्याद्वारे आपले कारण शरीर जागृत झालेले आहे. सूक्ष्म शरीरामधील आंतरिक ऊर्जा वाढलेली आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही सक्षम चक्रांचे. श्री स्वामी समर्थ. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली ठेवायची आहेत. स्वाधिष्ठान चक्र याच्यावर सुंदर गर्द निळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे.
पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. त्यांचे जलतत्वरूपी आशीर्वाद आपल्याला ह्या जन्मामध्ये मिळत आहेत. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आपल्या मनाची कारक देवता आणि जो ग्रह आहे तो आहे चंद्रग्रह. त्याद्वारे आपले मन शांत झालेले आहे. खूप आभार मानायचे आपल्या शांत मनाचे. श्री स्वामी समर्थ. आता सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकाजवळ तुमचे पूर्ण लक्ष घेऊन या. कुंडलिनी शक्ती जागृतीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. भरभरून श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरातला अस्थि धातू उत्तमरित्या काम करत आहे. या सक्षम अस्थि धातूचे खूप आभार मानायचे. श्री स्वामी समर्थ. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. सावकाश दोन्ही हात समोर घ्या.
सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला, आपल्या अंतरंगामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला मनापासून नमस्कार करा. शरीरातली panchtatwa अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. त्यावर आधारित असलेला panchkosh, त्याचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे प्रत्येक क्षणाला. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. परत सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ कायम आपल्या पाठी.